जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आपण आहे ना घावणे बनवूया. तर घावणे बनवण्यासाठी आपण हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे एक वाटी पीठ घेतलं आहे, मोठी वाटी ना एक वाटी पीठ घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. हे थोडंसं मीठ टाकलं. आता मिक्स करून घेऊया आपण पाणी टाकून. कोकणामध्ये ना एका वाटीचे भरपूर घावणे करतात. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं की त्याच्यामध्ये खूप घावणे होतात. हे फक्त असं चांगलं मिक्स करून घ्यायचं पीठ. हे चांगलं असं फेटून घ्यायचं छान आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, असं पातळ करून घ्यायचं. एक वाटी घेतलं आणि एक ग्लास पाणी टाकलं मी आणि हे असं करून घ्यायचं है ना, असं मस्त असं करून घ्यायचं. आता तव्याला असं छान तेल लावून घ्यायचं, ऑइलिंग करून घ्यायचं, मस्त असं तेल लावून घ्यायचं. आता ऑइलिंग केल्यावर आता आपण हे असं टाकून घ्यायचं. तर पहिला आहे ना, पहिला घावना हे असाच निघतो. नंतर दुसऱ्यांदा आपण काढतो ना, मग तो छान होतो. तर पहिल्यांदा जरासा हा असा होतोच. हे बघ, छोटासा पण झाला आणि थोडंसं झाकण पण ठेवलं तर चालतं. असं समजा झाकण ठेवलं. गॅस बारीकच आहे गॅस. आता हे चमच्यात घ्यायचं आणि असं टाकून घ्यायचं. थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. गॅस बारीकच आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आपण. झाकण काढूया आपण. हे असे असे आलं का मग असा छान होतो. मग जाळीदार आला मस्त. आता आपण हा काढून घेऊया. हा तयार झाला. आणि पहिला थोडासा ना खराबच होतो, म्हणजे थोडासा असा असा होतो, थोडासा इकडे तिकडे, मग नंतर बाकीचे चांगले करता येतात. तर मग चला आपण करूया आज तांदळाचे घावणे. हे बघा, परतल्यावर हा असा जाळीदार झाला तयार. आणि हा याच्यात तेल नाही आहे, काही नाही आहे, फक्त हा आपला याचा घावना, हा आपला घावना तयार. परत एक हे केलं आपण, परत एक टाकला. आता मोठा टाकला बरं का. पहिल्यांदा जरा भीती वाटते ना, जरासं वाटतंच ना थोडंसं. मग आता हा परत टाकला एक दुसरा आणि मग आपण केला घावना बनवला. आता घावण्याबरोबर बटाट्याची भाजी, नाही मग व्हेज खाणार असेल तर बटाट्याची भाजी, नाही मग आपण मटण मच्छीबरोबर पण खाऊ शकतो घावणं. कोकणामधलं हे प्रसिद्ध असं घावणं, कोकणामध्ये खूप बनवलं जातं हे घावणे तांदळाच्या पिठाचे. पहिलं जरासं चुकतंच नाही का, पहिलं जरासं म्हणजे याला पण हे असतं ना थोडंसं आपल्या नॉनस्टिक भांड्याला. हे बघा, पलटी केला घावणं. असं हे तयार झालं घावणे, तांदळाचे घावणे. अजून एक सांगू का की जसं हे आपल्याला फक्त तांदळाचं पीठ घेतलं ना, व्हेज खायचं आहे तर तांदळाचं पीठ आणि हे घावणे आपण करतो ते, हे की नाही, हे असे घावणे आणि तांदळाचं पीठ, मीठ, पाणी मिक्स करायचं आणि करून घ्यायचं. एक वाटीमध्ये 5-7 आरामात होतात, बरोबर. तर जर आपल्याला नॉनव्हेजबरोबर खायचं असेल तर तांदळाच्या पिठामध्ये जर अंड मिक्स केलं ना ते इतकं सुंदर होतात ना, अजून सुंदर होतात घावणे आणि रुचकर पण लागतात, मऊ होतात, मऊ पण होतात आणि रुचकर लागतात ते जर अंड टाकलं तर. त्यामुळे जर तुम्हाला नवीन ट्रिक सांगते की ह्या तांदळाच्या पिठामध्ये अंड टाकलं, मग जसं पीठ असेल तसं एक वाटीभर म्हणजे 2 वाट्या पीठ असेल तर एक अंड टाकलं तरी हे खूप सुंदर होतात घावणे असे आणि तुटत पण नाही. जर नवीन नवशिके असतील ना तर म्हणजे त्या पहिल्यांदा प्रत्येकाचं एक तुटतोच म्हणा पहिल्यांदा, पण मग ना तो छान असं होऊन जातो, असा जाळीदार मस्त असा येऊन जातो.
तर व्हेजमध्ये आपण काहीच टाकायचं नाही, नॉनव्हेजमध्ये आपण एक अंडा टाकला तरी हे घावणे खूप सुंदर होतात आणि प्रत्येकाला जमतात. हे मऊ मऊ असे छान असे, हे बघ, असं किती मऊ आहेत बघा, है ना. आणि ना तेल आहे ना काय आहे, आणि असे मऊ होऊन जातात मस्त असे. तर चला तर मग आपण आज घावणं बनवलं, तर कसं वाटलं नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता ह्याच्याबरोबर बटाट्याची भाजी. चला तर मग अंड घेऊया आणि करून दाखवते तुम्हाला मी आज. ते अंड घेतलं आपण हे आणि आता ते फेटून घ्यायचं. असं छान फेटून घ्यायचं आणि ह्या पिठामध्ये टाकून द्यायचं आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं पुन्हा हे करून घ्यायचं. आपण हे विदाऊट याचं बनवलं, आता हे आता आपण अंड टाकलेलं बनवूया. तर थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल, पुन्हा नाही मग ठीक आहे, एवढंच असं हे असं मिक्स करून घ्यायचं. मग आता विदाऊट याचं आपण बनवतो तांदळाचं पीठ आणि मीठ, त्याचेही छानच होतात, प्रश्नच नाही. पण मग अगदी अजून मऊ आणि अजून छान बनवण्यासाठी ना त्या तांदळाच्या पिठामध्ये आपण एक अंड मिक्स करायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. असं फेटलं की मस्त आता त्याचा हे आता आपण बनवूया. असं मस्त जाळीदार असं असं बघितलं की स्माइली करते असं. <laughs> असं मस्त स्माइली मस्त मस्त झाले हा घावणे. म्हणजे दुर्वा आली की परत बनवूया आपण घावणे. असं मस्त असा गोल गोल डोसा, घावणं, कोकणातलं घावणं है ना. आता पलटी करते हा थोड्या. हा झाला. आता हा अजून एक मोठा. असे हे आपले घावणे आता झालेले आहेत.